उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट, एकविरा देवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव गेल्या 11 दिवसात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. त्याप्रमाणे आज शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता म्हणून कोजागिरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा होतो. आज पहाटेपासूनच आई भगवतीचे सर्व प्रकारचे सोपस्कार, पूजा विधी करण्यात आली. सकाळी 12 वाजेला महानैवेद्य झाला. महाप्रसादाचाही कार्यक्रम चालू आहे आणि दुपारी पालखी पण झाली आणि रात्री जागरणाचा कार्यक्रम आहे. जागरणासाठी जळगावचे कलाकार बोलवले आहेत. या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. सगळ्या भाविकांना नम्र विनंती आहे. आशीर्वाद घ्यावा आईचा. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.